नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अभि आणि अक्षय दोघेही राग विसरून मात्र क्रिकेटमध्ये इतके मग्न होतात की एकमेकांना मिठी वगैरे देतात. दुसरीकडे मात्र आता जान्हवी त्यानंतर मात्र काका वगैरे एकमेकांना खुणवतात की खरं तर आपण जिंकलो आहे यांना एकत्र आणून, आणि त्यामुळे ते खूपच खुश होतात. दुसरीकडे मात्र पार्वती आणि सीमा किचनमध्ये बोलत असतात आणि त्या म्हणतात की खरंच मुलं लहान होते तेव्हाच खरं किती बरं होतं ना. तर त्यानंतर मात्र पार्वती म्हणते की खरं तर रमा चांगलीच मुलगी आहे, पण जर ती या घरामध्ये आली नसती तर तिच्या मागं ही रेवा आली नसती आणि ही रेवा या घरात आली नसती तर एवढा सगळं काही गोंधळच झाला नसता. म्हणजे मला मान्य आहे रमानेच ते सगळं सावरलं, हे सगळं मला मान्य आहे, पण जर ती या घरात आलीच नसती तर हे सगळं घडलंच नसतं. तर तेव्हा आता सीमा मात्र तिच्या सासूकडे आश्चर्याने बोलते, परंतु तिच्या सासूचं म्हणणं सीमालाही पटत असतं. दुसरीकडे पार्वती आजी म्हणू लागते, पण आता काळजी करण्याचं अजिबातच कारण नाही, कारण आता ह्या घरामध्ये माही आहे आणि माही मात्र सगळं सांभाळून घेईल. आणि त्यामुळे आता इकडे सीमा आणि पार्वती आजी दोघेही खुश होतात, परंतु त्यांचं बोलणं मात्र रमा ऐकते आणि रमा प्रचंड दुखावते आणि तिला असं वाटतं की माझ्या इथे असण्याने कोणालाच आनंद नाही, सगळ्यांना आता माहीच हवी आहे असा विचार ती करू लागते आणि ती खूपच दुखावते. कदाचित आई आजी बोलता ते खरं आहे का असा विचार मात्र ती मनाशी करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की दुखावलेल्या अभिला आकाश सांगत असतो, अक्षय सांगत असतो की तू अजिबात विचार करू नको, मला असं वाटतं आहे तू हे सगळं नक्की हँडल करशील आणि तू प्रयत्न तरी कर, माझी पूर्ण खात्री आहे तू हे नक्की करू शकशील. दुसरीकडे रमा अगदी अस्वस्थ असते म्हणून अक्षय तिला विचारतो, काय झालं तुला, घरात कोणी काही बोललं का? तेव्हा ती त्याला विचारू लागते, मी इथे नसताना तुम्ही घरातले सगळे खुश होतात ना? आणि हा प्रश्न ऐकून अक्षय मात्र आता आश्चर्याने तिच्याकडे बघतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.